रुक्मिणीने सांगितलं की तुम्ही विश्वासपात्र ब्राह्मण आहेत आणि तुम्ही घापला करू शकत नाही, याच्यात काही अँटी करप्शन तुम्हाला करता येणार नाही, तर तुम्ही करू शकत नाही, म्हणून तुमच्याजवळ विश्वास ठेवून हे पत्र देते आहे. आणि 7 श्लोक असलेलं पत्र लिहिलं. आणि जेव्हा भगवंताने ते पत्र उघडलं, भगवान कृष्णाने 7 श्लोकाला पाहून ते वाचून अतिशय आनंद वाटला. काय म्हणते रुक्मिणी? रुक्मिणी पहिल्या श्लोकाला म्हणते, श्रुत्वा गुणान भुवंदन श्रोतां ते निर्विश्यम कर्णविहरेतो गतापम रूपम दुर्शादृशे मताखिलार्थलाभम त्वया अच्युत विशती चित्तम पत्रमम मे. तुम्ही त्रिभुवन सुंदर आहे. काय शब्द वापरला? त्रिभुवन सुंदर. या त्रिभुवनामध्ये तुमच्यासारखा कोणताच पुरुष सुंदर नाही, म्हणून शब्द वापरला त्रिभुवन सुंदर. तुम्ही त्रिभुवन सुंदर आहात आणि तुमचे जे गुण आहेत त्या हृदयामध्ये तुमचे गुण आमच्यामध्ये प्रवेश केले आणि माझा त्रिताप नाहीसा झाला आणि सर्व जीवांना तुम्ही शांतता प्रदान करणारे आहे. कारण तुमचं स्वरूप पाहता बरोबर, तुमचं नाम घेता बरोबर आम्हाला आनंद प्राप्त होतो. असा पहिला श्लोक लिहिला. तुमचं सौंदर्य, तुमचं गुण हे ऐकून मी पत्र लिहित आहे. पाहत्वं मुकुंदमादी कुलशील रूपा विद्या वयो द्रविण धाम विराम तुल्यम धीरापती कुलोदिन व्रती कन्या कालेनुस्य नरलोको मनोभिरामम. हे मुकुंदा, पुरुषोत्तमा, कुल, शील, स्वभाव, सौंदर्य, वय, विद्या हे सगळं पाहून कोणतीही स्त्री तुमच्याशी लग्न लावायला तयार होईल. तिसऱ्या श्लोकात काय लिहिते रुक्मिणी ऐका. तिसऱ्या श्लोकामध्ये लिहिते, तन्मे भवान खलु व्रत पर्यंतंगजायाः मामार्पितच्च भवेतः विभो विधेहि मा वीर भाग विनुषतो चैत्य आराधा गोमाया युगन्म पतेर्बलिर्जा भुजभूषम. मग मी या ठिकाणी तुमचे हे सगळं ऐकल्यानंतर, हे प्रभू, मी आपल्याला पती म्हणून वरले आहे, माझं सर्वस्व अर्पण मी केलेलं आहे तुम्हाला, आपण येथे येऊन माझा पत्नी म्हणून स्वीकार करा. तिसरा श्लोक. चौथ्यामध्ये काय वर्णन करते रुक्मिणी? पूर्वत दष्ट नियमव्रत देव विप्र गुरुजन धनाभिरण भगवान पुरेशा आराधितो यदि यदाग्रजयत्य पाणी कृतमे नदमो भूष सुद्धंदये. मी जन्मांतरामध्ये काय म्हणते लक्षात घ्या, जन्मांतरामध्ये काही पुण्य केलं असेल, एखादी विरस फुटली असेल, कुणाला पाणी दिलं असेल, कुणाला दान केलं असेल, कुणाला खाऊ घातलं असेल, नियम केला असेल, व्रत केला असेल, देव, ब्राह्मण, साधू, गुरु इत्यादींचा आदर केला असेल तर तुम्ही माझं पाणी ग्रहण करा. हे पुण्य माझ्या पाठीशी असेल तर. पुढचा श्लोक, शोभवानी द्विजेन वृतवान गुप्त समेत पुतना पतिभी परिता निर्मथ्य तेदमगरबल प्रसाय्यम मा राक्षस विदना हवीर्य शुल्कम. विवाहाच्या आदल्या दिवशी आपण आमच्या राजधानीमध्ये गुप्तरूपाने या आणि नंतर सेनापतीसह शिशुपाल जरासंधाची सेना बळाने उद्ध्वस्त करून टाका आणि तुमचं शौर्य करून मला पाणीग्रहण करा, मला पळून न्या. आणि पुढचा श्लोक सांगते, अंता पुरांत चिरणद्वंधु स्वामगृहे कथितम प्रसुमाम्यम पूर्वद्यश्रुती महिती कुलदेवी यात्रा यस्या ब्रणवधू गिरिजमामुपैत. जर आमच्या घरामध्ये एक परंपरा आहे, देवीच्या मंदिरात आम्ही वाजत गाजत जात असतो. देवीच्या मंदिरात जातो आणि मंदिरात गेल्यानंतर जेव्हा मी जाईल, सैनिक असतील, पण तुम्ही मला तिथे त्या सैनिकांना परास्त करा, सैनिकांना मारा आणि मला पळून द्या. हे सहाव्या श्लोकात सांगते. सातवा श्लोक रुक्मिणी लिहिते, यस्यांग्रपिकरजस्मनं महांतो वांछता बापतिरात्मा मोहते यर्यामुशले भोत प्रसादा जीवमासन व्रत कृशाच जन्म भीस्यात. हे कमला नाही ना, शंकरासारखे मोठे देव सुद्धा तुम्हाला प्राप्त करू शकले नाही. मी आत्मशुद्धीसाठी आपल्या चरणकमलाच्या धुळीने स्नान करू इच्छितात, ते देव तुम्हाला प्राप्त करू शकत नाही. मी जर आपला तो प्रसाद प्राप्त करू शकले नाही तर व्रत करून शरीराला कृश करून मी प्राण त्यागीन आणि मग आपल्या कृपेसाठी शेकडो जन्म घ्यावे लागले तरी चालेल, पण मी आपल्याला प्राप्त करेन, करेन, करेन. रुक्मिणीने 7 श्लोकाचं पत्र लिहिलं आणि 7 श्लोकाचं पत्र जेव्हा देवाने वाचलं आणि वाचल्यानंतर देवाने सुदेव ब्राह्मणाला सांगितलं, चला रथ तयार करू. रथ तयार केला आणि घोडे जुंपले, दारुक नावाचा सारथी घेतला आणि सारथ्याला सांगितलं, चल भीष्मक राजाच्या नगरीला, हा कौंडिण्यपूर, कौंडिण्यपूरला चला. आणि कौंडिण्यपूरला गेल्यानंतर आपल्याला रुक्मिणी हरण करायचं आहे. रुक्मिणी हरण करायचं असं म्हणता बरोबर त्या ठिकाणी वारा जसा वाहतो तशा वेगामध्ये तो रथ कौंडिण्यपूरला आला. रुक्मिणी वाट पाहत होती. सुदेव ब्राह्मणाला पाहिलं, रुक्मिणीच्या मनामध्ये आनंद प्राप्त झाला. रुक्मिणीला दुरून सुदेव ब्राह्मणाने सांगितलं, काम झालं. आणि त्यावेळेला रुक्मिणी घराच्या बाहेर पडते, देवीची यात्रा करायला जाते आणि एक सैनिकाच्या सोबत न घेता भगवान कृष्ण धावत धावत आले. घोड्याच्या टापा टपक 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 चाललेले आहे आणि रथ आला. रथ आला, रुक्मिणीच्या आजूबाजूला सैन्य असताना देवाने तिचा हात आपल्या हातात घेतला. घेतल्यानंतर तिला रथावर बसवली. बसवल्यानंतर सगळ्या दूर जय जयकार झाला, गोपाल कृष्ण भगवान आणि त्यावेळा सगळे सैनिक आले, शिशुपालाला माझी नवरी पळवली, माझी नवरी पळवली.
भगवान की जय.
सगळ्या सैनिकांनी पाठलाग केला, पण देवाने त्यांना सगळ्यांना हरवलं आणि बलरामाला बांधून ठेवलं, या रुक्मियाला बांधून ठेवलं, म्हणजे रुक्मिणीचा भाऊ बांधून ठेवला. बलराम घरी होते. बलराम आले धावत धावत, ए कृष्णा त्याला आता बांधू नको, आता आपला सोयरीक संबंध झाले ना, आपण सोयरे झालो, आता याला बांधून ठेवायचं काम नाही, तुझा शालक झालेला आहे, सोड याला. तेव्हा रुक्मिणी जरा लाजली, म्हणे माझे जेठ जरा बरे दिसतात, म्हणजे चांगले आहे स्वभावाने. आणि बलरामाने सोडायला लावलं आणि मग त्यावेळा रुक्मिणी हरण झालं, म्हणून त्याला रुक्मिणी स्वयंवर म्हणतात किंवा रुक्मिणी हरण म्हणतात. ही कथा तयार झाली आणि देवाने रुक्मिणीला पळवलं माधवपूर नावाच्या गावामध्ये. त्या दोघांचा विवाह सोहळा पार पडला. तिथे मंगलमय कार्यामध्ये असं ब्रह्मादी देवता सगळ्या होत्या आणि त्यावेळेला रुक्मिणी आणि कृष्ण यांचं आगमन झालं. त्यांना इथे आणायचं आहे, मंडपामध्ये जागा करा, दोन खुर्च्या इथे टाका आणि त्यांचं स्वागत करा.
स्वागतम कृष्ण, सुस्वागतम कृष्ण, हो स्वागतम कृष्ण, सुस्वागतम कृष्ण.
स्वागतं कृष्णा,
स्वागतम.
कृष्णा, स्वागतं कृष्णा, सुस्वागतं कृष्णा.
हे बघा, एक सूचना सांगतो. उद्या कथेचा सातवा दिवस आहे. सकाळी गीता पारायण होईल आणि नंतर आपली कथा होईल. कथा झाल्यानंतर महापूजा होईल आणि नंतर दिंडी सोहळा 4 वाजता निघणार आहे. तर सर्वांनी सकाळी यायचं आहे. कथेला आपली 10 वाजता सुरुवात होईल. त्याच्या आधी गीतापाठ वगैरे सगळे संहितापाठ मी पूर्ण करून घेईल. हे सगळं झाल्यानंतर आपली कथा 10ला सुरू होईल. नंतर 10ला कथा सुरू झाल्यानंतर 12-1 पर्यंत कथा होईल. नंतर हवन होईल. हवन झाल्यानंतर दिंडी सोहळा सुरू होईल.
स्वागतम कृष्ण, सुस्वागतम कृष्ण, हो स्वागतम कृष्ण, सुस्वागतम कृष्ण.
स्वागतम.
स्वागतं कृष्णा, सुस्वागतं कृष्णा. स्वागतं कृष्णा, सुस्वागतं कृष्णा.
स्वागतम सुस्वागतम शरणागतम कृष्णा.
स्वागतं सुस्वागतं स्वागतं कृष्णा.
स्वागतम सुस्वागतम शरणागतम कृष्णा. स्वागतम कृष्णा, सुस्वागतम कृष्णा. ओ स्वागतम कृष्णा, सुस्वागतम कृष्णा.
बघा, जवळजवळ घ्या. सुस्वागतम. अंतर्पाठ धरायचा आहे. इथे एक रुमाल घ्या. मामा मामा या वधूचे मामा, वराचे मामा. हा सर्वांना अक्षता वाटा वाटल्या का?
सर्व पाहुणे मंडळींचे स्वागत शब्द सन्मान करीत.
इथे हा
महाराज, एक मंगलाष्टक म्हणतो मी.
तुळशीच्या मध्ये आणि कृष्णाच्या हा अंतर्पाठ धरायचा.
मी नाही का ब्राह्मण? मग
दळवी परिवार यांच्या वतीने या धर्ममंडपामध्ये आलेले सर्व मान्यवर मंडळी यांचे हार्दिक स्वागत, हार्दिक स्वागत, हार्दिक स्वागत. टाळी वाजवा.
स्वागत करीतो मान्यवरांचे, स्वागत करीतो मान्यवरांचे, अर्पण करुणी शब्द सुमन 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 सुमन. स्वागतम सुस्वागतम, स्वागतम सुस्वागतम. हो हो हो.
हे स्वागत करीतो मान्यवरांचे. ओ स्वागत करीतो मान्यवरांचे, अर्पण करुणी शब्द सुमन सुमन सुमन.
स्वागतम सुस्वागतम
सुस्वागतम सुस्वागतम.
ओ भागवत मंडपी तुम्ही आला, मम हृदयी आज आनंद झाला.
मम हृदयी आज आनंद झाला.
मम हृदयी आज
आनंद झाला.
ऐसा सुंदर साज पाहुनी, ऐसा सुंदर सोहळा पाहुनी, प्रसन्न झाले आमुचे मन. स्वागतम सुस्वागतम सुस्वागतम सुस्वागतम. ओ स्वागत करीतो मान्यवरांचे,
स्वागत करीतो मान्यवरांचे,
अर्पण करुणी शब्द सुमन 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 सुमन.
हरी सुस्वागतम सुस्वागतम
सुस्वागतम सुस्वागतम. हो.
चला, मंगलाष्टक. सावधान. स्वस्ति श्री गणनायका गजमुख मोरेश्वरा सिद्धिदा बल्लाळो मुरुडं विनायकमः चिंतामणी स्तेवर.
लेण्याद्री गिरिजात्मकं सुवरदं विघ्नेश्वरा ओदर ग्रामो रांजण संस्थितो गणपती कुर्यात् सदा मंगलम. श्रीकृष्ण रुक्मिणी स्मरण.
सावधान. गंगा सिंधु सरस्वती च यमुना गोदावरी नर्मदा कावेरी शरयू महेंद्र तनया. शर्मण्वती वेदिका क्षिप्रा वेत्रवती महासुरनदी ख्याता गया गंडकी पूर्णा पूर्ण जले समुद्र सरिता. कुर्यात् सदा मंगलम.
श्रीकृष्ण रुक्मिणी स्मरण.
सावधान.
राजा मकरुक्मिणी नयनी देखो चिंता करी ही कन्या सगुणावरानु पवरा त्याशी समर्पो म्हणे रुक्मापुत्र वडील त्यासी उसने
सदा मंगलम.
श्रीकृष्ण रुक्मिणी स्मरण.
सावधान.
आए मंगल तान में वर वधू, सत्कामना से यहाँ अपने निश्चय से विवाह करने जाहिर होने यहाँ आए पंडित संत सज्जन सभी, नेता तपी भी यहाँ, कुल के चालक पालकों सहित भी आशीष देने यहाँ करते स्वागत है बुजुर्ग न कहो वर और वधू के लिए। ऐसा सुंदर है प्रसंग शुभ कुर्यात् सदा मंगलम. राधा दामोदर चिंतन सावधान.
सावधान. राजा दिमक रुक्मिणीसी नयनी देखोनी चिंता करी, ही कन्या सगुणवरा नृपवरा कवनासी म्या देई दे. आता एक विचार कृष्ण नवरा त्यासी समर्पुवने रुक्मी पुत्र वडील त्यासी उसने कुर्या सदा मंगलम. राधा दामोदर चिंतन सावधान.
आली लग्न घटी समीप नवरा घेऊनिया वाघरा गृह्योक्ते मधुपर्क पूजन करा. अंतपटा ते धरा दृष्टा वधूवरान करणे दोघे करावी उभी वाजंत्री बहु गलबलान करणे कुर्यात् सदा मंगलम. राधा दामोदर चिंतन सावधान.
पाच विश्वलग्न समोर देवदुर्विश्व राधा दामोदर चिंतन
सावधान.
सात विश्वलग्न समोर ते राधा दामोदर चिंतन
सावधान.
नऊ विश्वलग्न समोर ते रुक्मिणी दामोदर चिंतन
सावधान.
11 विश्वलग्न समोर ते रुक्मिणी दामोदर चिंतन
सावधान.
तदेव लग्नं सुदिनं तदेव ताराबलं चंद्रबलं तदेव विद्याबलं दैवबलं तदेव लक्ष्मीपदे ते गुरु स्मरामि. लक्ष्मीनारायण देवता चिंतन
सावधान.
इष्टदेवता चिंतन
सावधान.
कुलदेवता चिंतन वाजंत्री सावध चित्त वराडी सावध चित्त सावधान
सावधान. सावधान. सावधान.
या पंढरपुरात
उभे राहा, उभे राहा.
ओ या बुलढाणा नगरीत काय वाजत गाजत, काय वाजत गाजत, सोन्याचं बाशिंग लगीन देवाचं लागत, सोन्याचं बाशिंग लगीन देवाचं लागत.
या बुलढाणा नगरीत, हो, या बुलढाणा नगरीत काय वाजत गाजत, काय वाजत गाजत, सोन्याचं बाशिंग लगीन देवाचं लागत, सोन्याचं बाशिंग लगीन.
राजा भीमकाची होती उपवर,
राजा भीमकाची
होती उपवर, लिहून पत्रिका दिला सिंधुदीच्यावर,
लिहून
यशोदेच्या वर. यशोदेच्या वर. अरे टाळ मृदंग किती हर्षाने वाजत, किती हर्षाने वाजत. हे सोन्याचं, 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 सोन्याचं बाशिंग लगीन देवाचं लागत. सोन्याचं बाशिंग लगीन देवाचं लागत.
पंढरपुरात
हाय वाजत गाजत, हाय वाजत गाजत. सोन्याचं, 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 सोन्याचं बाशिंग,
अरे देवाचं
सोन्याचं बाशिंग. ये राजा विरुद्धाच्या होत्या नऊ जणी कन्या.
राजा
हे भटती रुक्मिणी दिली पंढरीच्या राण्या.
दिली पंढरीच्या राण्या,
दिली पंढरीच्या राण्या. पायी सोनं झाला मोती 9 लाख वाजत.